शाळेत असताना किंवा आपल्या लहानपणी आपण सगळ्यांनी एक प्रयोग किंवा एक मजा मस्ती एक नेहमीच केलेली असते, ती म्हणजे कागदावरती भिंगाने सूर्यप्रकाशाचं किरण पाडायचं आणि त्याला होल करायचं, त्या कागदाला छिद्र करायचं, तो कागद जळतो. अगदी त्याच पद्धतीने फोकस आपल्या आयुष्यात काम करतो. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीवरती फोकस करतो तेव्हा आपली सगळी एनर्जी त्या गोष्टीच्या दिशेने कामाला लागते. बरेच लोक मल्टीटास्किंग करत मल्टीटास्किंग करत असतात आणि त्याच्यामुळे त्यांना आयुष्यात काहीच अचीव करता येत नाही. त्यांना स्ट्रेस येतो, त्यांना हरून गेल्यासारखं वाटतं, त्यांना डिप्रेशन येतं, एन्झायटी होते, असे बरेच आजार त्यांना सुरू होतात. माझे लाडके कोच टी हायकर असं म्हणतात की whatever you focus on expand. ज्या गोष्टीकडे तुमची एनर्जी जाते तीच गोष्ट मोठी होते. ज्या गोष्टीकडे तुम्ही फोकस करता ती गोष्ट मोठी होते. मान्य आहे. मी सुद्धा माझ्या आयुष्यात कंटेंट मी स्वतः बनवायचो, त्याच्यानंतर एडिटिंग मी स्वतः करायचो, स्क्रिप्टिंग मी स्वतः करायचो. ह्या सगळ्या गोष्टी मी एकटाच सगळ्या गोष्टी करायला लागलो, त्यामुळे बरेच प्रोजेक्ट्स माझे अडकून गेले. आणि त्यानंतर मी सगळ्या गोष्टी बाजूला करून गोष्टींची वाटणी केली आणि प्रायोरिटी वाईज मी त्या गोष्टी करायला लागलो. काही गोष्टी वाटून दिल्या, काही गोष्टी मी स्वतःकडे ठेवल्या आणि त्याचा रिझल्ट आज मला दिसतोय. मला कुठलाही त्रास होत नाहीये, मला माझा कुठलाही प्रोजेक्ट अडकलेला नाहीये, सगळं मार्गी लागलेलं आहे. ह्याचं कारण एकच की फोकस. ही आपल्या फोकसची ताकद आहे. तुमचं सुद्धा कुठलं लॉंग पेंडिंग जे Goal आहे की जे अर्धवट राहिले, जे अचीव करू शकला नाही आहात, त्याच्यावरती फोकस करा आणि मग बघा तुमचा रिझल्ट काय तो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.